जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगांव येथे प्रजासत्ताक दिन साजरा. मालेगाव तालुक्यातील जळगावनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 26 जानेवारी रोजी 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण शालेय समिती अध्यक्ष योगेश उकळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, society chairman, vice chairman, police Patil, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी 55 इंची टीव्ही शाळेला भेट स्वरूपात दिला. डिजिटल युगात विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे यासाठी पालकांनी पुढाकार घेतला. तसेच विद्यार्थ्यांनी सैनिक परेड करत प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. यासाठी माजी सैनिक वाल्मिक काळे, ताराचंद मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जळगावनी गावातील विद्यार्थी भारतीय सैन्य दलातही आपले नाव मोठे करतील असा विश्वास परेड पाहून पाहणाऱ्यांना नक्कीच आला असणार. शाळेतील विद्यार्थ्यांनी खूपच छानसा अभिनय सादर करत, भाषण, गायन करत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सादर केले. यावेळी उपस्थितांमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, सामाजिक संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, सदस्य, आरोग्य विभागाचे कर्मचारी, माजी सैनिक, ग्रामस्थ, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आदी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक पानसरे सर, शिक्षक लक्ष्मण काळे, तेली सर, त्याचबरोबर शिक्षिका सारिका आयरे, जयश्री आयरे, अनिता पाटील, सुशीला कोरे यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी माझा, भीती न आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब रे ती जिभा, सह्याद्री भिजला त्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राजितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महा.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. एक साथ हाथ नीचे, एक साथ महाराष्ट्र.